शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपण वेलवर्गीय व्हायरसचा व्हिडिओ केला, तो व्हिडिओला आपण स्प्रे नियोजन केलं. तर स्प्रे नियोजनमध्ये केल्यामुळे आपल्या जे कारली प्लॉट आहे त्या कारली प्लॉटला आपण जे व्हिडिओमध्ये आपण C7 thyro ताक अंडी गूळ चा स्प्रे केला, त्या स्प्रेचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. त्या स्प्रेनंतर आपण आता जमिनीमधून कसं आपल्याला व्हायरसवर नियंत्रण करता येईल ह्या व्हिडिओमधून आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या प्लॉटला आपण वरून स्प्रे दिल्यानंतर बघा ते शेंड्यातली वाढ, पेऱ्यातलं अंतर, पानाची क्वालिटी जबरदस्त झाली आहे, जबरदस्त झालेली आहे. आपण जे स्प्रेमधून जे आपण दिलं दोन स्प्रेचं नियोजन आपण ज्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक मी तुम्हाला टाकतो. बघा ते पेऱ्यातलं अंतर एवढं टेम्परेचरमध्ये पण आपण ते फुल्ली मेंटेन केलं आहे. जबरदस्त क्वालिटी आलेली आहे. पानातील अंतर, झाडावरची ग्रोथ, वाढ व्यवस्थित आहे. व्हायरसचं जे आपण नियंत्रण केलं ते आता आज आपण जमिनीतून पण आपण त्याचा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जमिनीतून देताना आपण जे वरून स्प्रेमध्ये दिलं तर तेच मॉलिक्यूल जमिनीतून दिलेले आहेत, पण त्याची क्वांटिटी वाढवलेली आहे. कुठल्याच झाडावर आपल्याला व्हायरसचं एकदम कमीत कमी आपल्या प्लॉटवर आहे. 4 बोटाच्या खाली 4-5 बोटाच्या हे पेरायचं अंतर आहे. 39 ते 40 दिवसाचा प्लॉट आपला जबरदस्त वाढलेला आहे. आपण जमिनीपासून 2.5 फूट त्याच्यावर कुठलेच हे ठेवले नाहीत, शूट ठेवले नाहीत. जमिनीपासून 2.5 फूट. आता इथून पुढे आपण शूट ठेवणार. एक एक आपल्याला आता त्यात हे पण लागलेलं आहे, कारलं पण लागलेलं आहे. कसे बघ क्वालिटी एकदम जबरदस्त आणि शेंडा पण असं मोठ्या प्रमाणात जाड शेंडा निघालेला आहे, त्यामुळे ते वाढ त्याची चांगली आहे. आता आपण काय केलं, जमिनीमधून जे दिले ते स्प्रेमधून दिले ते आता आपण जमिनीमधून देणार आहे. आपण 5 किलो गूळ, C7 अर्धा किलो, देशी अंडी 50, C7 अर्धा किलो घेतलेलं आहे <clears throat> एकरी. देशी अंडे आपण 50 घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण ताक 5 लिटर ताक घेतलेला आहे. असं पूर्ण आपण सगळं हे करून ड्रीपनं सोडणार आहे. ड्रीपनं सोडल्यामुळे पण आपल्याला व्हायरसवर जबरदस्त फायदा होतो. व्हायरसचे प्रमाण कमी राहते मुळे वाटे दिल्यामुळे. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. हे आपण 250 लिटरच्या बॅरेलमध्ये टाकलेलं आहे, असं औषध तयार होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.